अरे मग चल कर.
नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालामध्ये कालावधीमध्ये विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत राज्य सरकारमार्फत देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या व महसूल व वन विभाग यांच्यामार्फत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपास एका वेळेस एका हंगामास एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. आता या निधीबाबत आपण बघितलं तर ऑगस्ट आणि जून आणि ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती, अवेळी पाऊस झालेला होता आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. त्यासाठी राज्य सरकारमार्फत दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा लाख तेरा हजार एवढा निधी आज मंजूर करण्यात आलेले. जिल्ह्यानुसार आपण खाली माहिती बघितली तर आता कोणकोणत्या जिल्ह्याला किती निधी आलेला आहे त्याची सुद्धा यादी या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघितलं तर जून जून ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये बाधितांसाठी सत्तावन्न कोटी बहात्तर लाख बेचाळीस हजार, वर्धा जिल्ह्यांसाठी जुल जुलै दोन हजार चोवीसमध्ये जे अतिवृष्टी झालेली होती त्यासाठी छत्तीस कोटी एक्क्याण्णव लाख शहात्तर हजार असे एकूण नागपूर विभागामध्ये बघितलं तर चौऱ्याण्णव कोटी चौसष्ट लाख अठरा हजार एवढा निधी नागपूर विभागामध्ये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुन्हा या ठिकाणी अतिवृष्टी झालेली होती. यामध्ये बघितलं तर जुलै जून व जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये हे अतिवृष्टी झालेली, नुकसान झालेलं होतं शेतकऱ्यांचं आणि त्यासाठी चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख बावीस हजार एवढा निधी राज्य सरकारमार्फत वितरित करण्यात आलेले आहे. नागपूर जिल्ह्यांसाठी जुलै दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी झालेली होती त्यासाठी अठरा कोटी छत्तीस लाख छप्पन हजार असे एकूण नागपूर विभागामध्ये टोटल आपण बघितलं तर एकशे सत्त्याऐंशी कोटी एकोणतीस लाख शहाण्णव हजार एवढा निधी राज्य सरकारमार्फत मंजूर करण्यात आलेला आहे. पुणेमध्ये पुणेमध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी झालेली होती त्यासाठी चार चार कोटी अठ्ठावन्न लाख एकाहत्तर हजार, सातारा जिल्ह्यांसाठी ऑगस्टमध्ये अतिवृष्टी झालेली होती चौऱ्याऐंशी लाख शहाऐंशी हजार असे एकूण पुणे विभागामध्ये बघितलं तर पाच कोटी त्र्याण्णव लाख सत्तावन्न हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये पुन्हा एक प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता सप्टेंबर महिन्यामध्ये सांगली जिल्ह्यांसाठी. सांगलीमध्ये जुलै दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी झालेली होती त्यासाठी अकरा कोटी तेरा लाख पंचवीस हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेले आणि एकूण आपण पुणे विभागामध्ये बघितलं तर सोळा कोटी छप्पन लाख ब्याऐंशी हजार एवढा निधी राज्य सरकारमार्फत वितरित करण्यात आलेला आहे.
त्यानंतर अमरावती विभागामध्ये सुद्धा अतिवृष्टी झालेली होती, त्या अंतर्गत सुद्धा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये अमरावती विभागासाठी जून जुलै दोन हजार चोवीससाठी एकावन्न लाख एक हजार, अकोला जिल्ह्यांसाठी जून जुलै दोन हजार चोवीससाठी बारा कोटी नव्वद लाख सतरा हजार, यवतमाळ जिल्ह्या जिल्ह्यांसाठी जून जुलै दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी झालेली त्यासाठी पाच कोटी सत्त्याण्णव च सत्तेचाळीस लाख शहाण्णव हजार, बुलढाणा जिल्ह्यांसाठी जून जुलै दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी झालेली होती त्यासाठी तेरा कोटी अठ्ठावन्न लाख सहासष्ट हजार, तर वाशिम जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली होती त्यासाठी बहात्तर लाख पंचावन्न हजार असे एकूण या ठिकाणी अमरावती विभागामध्ये तेहतीस कोटी वीस लाख पस्तीस हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सर्वाधिक निधी जो आहे तो नागपूर विभागासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि असे एकूण राज्यामध्ये आपण निधी बघितलं तर दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार एवढा निधी जो आहे राज्य सरकारमार्फत या जिल्ह्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर हे सात आठ जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. इतर जिल्ह्यांची सुद्धा माहिती राज्य सरकारमार्फत आपल्याला काही दिवसानंतर देण्यात येईल. जसं जसं प्रस्ताव या ठिकाणी मंजूर केला जाईल तसतशी जिल्ह्यांची यादीसुद्धा आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्या अंतर्गत अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य सरकारनं हा निधी मंजूर केलेला आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.